नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजसुद्धा एक नवीन विषय, तो म्हणजे आपले ओठ. मित्रांनो, अनेक जणांनी विचारलं तुम्ही शरीराच्या वेगवेगळ्या पार्टवरून, शरीराचे वेगवेगळे जे अवयव त्यांच्यावरून तुम्ही सांगत असाल, मग ह्या ओठांचं सुद्धा काही वैशिष्ट्य आहे का? मित्रांनो, नक्कीच ओठांचं सुद्धा फार महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही ग्रामीण भागात एक म्हण तुम्ही जर कधी ऐकली असेल तर ती बघा, ते म्हणतात की भाकरी बघावी काठाला आणि बाई बघावी ओठाला. लक्षात घ्या, इतकं ओठांचं महत्त्व सांगितलेलं आहे. आता ओठांचे अनेक प्रकार आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे काहींचे बारीक ओठ असतात, कारण त्याच्यामध्ये बी प्रकार असतात. काहींचा वरचा ओठ बारीक असतो, काही लोकांचा खालचा ओठ जो असतो तो मोठा असतो, लक्षात घ्या. आणि काहींचे दोन्ही ओठ जे असतात ते मोठे असतात, लक्षात घ्या. काहींचे ओठ जे असतात फार मोठे मोठे असतात, म्हणजे लांबीच जास्त मोठी असते. काहींचे ओठ म्हणजे जे तोंडाचा आकार अतिशय छोटा असतो, लक्षात घ्या. आणि काही लोकांचे वरचा आणि खालचा दोन्ही ओठ असे छोटे असतात, लक्षात घ्या. असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि त्या ओठांवरती अजून स्पेशालिटी असते. काही लोकांच्या ओठात जो खालचा जो ओठ असतो त्याच्यावर एक खड्डा असतो, लक्षात घ्या. अशा प्रकारचे जे ओठ असतात मित्रांनो, त्या ओठांवरूनच त्यांचं काय स्वभाव वैशिष्ट्य असतं किंवा ही कसल्या प्रकारची लोकं आहेत वगैरे, हे पूर्वपरागत ज्ञान आहे, ते तुम्हाला देण्याच्या उद्देशाने हे मी सांगण्याचा प्रयत्न करतो. एक मनोरंजन आणि ज्ञान या दृष्टिकोनातून ते बघा आणि तुम्ही सुद्धा निरीक्षण करा आपल्या आजूबाजूला कशा आहेत. तर मित्रांनो, चला आपण बघूया. मित्रांनो, जे ओठ असतात ना, ज्यांचे बारीक ओठ असतात, लक्षात घ्या, वरचा अतिशय बारीक आणि खालचा थोडासा बारीक ओठ असतो. ही तुम्हाला जी माणसं दिसतील, ही तुम्हाला सांगतो हे एकदम चांगल्या ठिकाणी तुम्हाला दिसतील. महिला जर असतील तर मोठ म्हणजे अभिनेत्री असतील, मोठमोठ्या जर गायिका तुम्ही जर बघितल्या असतील, सगळ्याच म्हणता येणार नाही कारण प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो, पण काही गायिका असतील किंवा अभिनयाच्या क्षेत्रामधल्या काही महिला तुम्ही बघितल्या असतील आणि अति उच्च जे एखादं क्ष क्षेत्र असेल कोणत्या फील्डमध्ये, त्याच्यावरती तुम्ही जर अनेक महिला जर बघितल्या असतील तर तुम्हाला दिसतील का त्यांचे वरचा जो ओठ असतो तो अतिशय बारीक असतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर काही महिलांचं तुम्ही बघितलं असेल जे ओठ असतात ना फार छोटं असतं, लक्षात घ्या. फार आपण त्यांना वेगवेगळ्या भाषेत म्हणतो, मी आता काही सांगणार नाही, पण ते त्याला वेगवेगळ्या नावाने लोकं म्हणत असतात. पण असं छोटं जे तोंड असतं, लक्षात घ्या, म्हणजे छोटे छोटे ओठ असतात, हे सुद्धा एक नशिबान आणि चांगलीच कॅटेगरी मानली जाते, लक्षात घ्या. त्याच्यानंतर काही महिलांचा ओठ, खालचा ओठ अतिशय मोठा असतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जनरली तुम्ही जर ग्रामीण भागामध्ये गेला असेल किंवा लग्न जमवतात वगैरे या सगळ्या गोष्टी जेव्हा बघतात तेव्हा म्हणता का बा बाईचं ओठ फार जर मोठा असेल, म्हणजे प्रमाणापेक्षा अतिशय ओठ जास्त मोठा असला तर तो चांगला मानत नाही, लक्षात घ्या. आणि जर काही काही महिलांचं किंवा काही पुरुषांचं पण तुम्ही बघायचं असेल, जर दोन्ही जर ओठ खूप मोठे असतील, लक्षात घ्या, तर ते तर अशुभच मानतात, लक्षात घ्या. आता हे ओठांचं मी तुम्हाला सांगितलं, हे याच्यावर फार सिरियस घेण्यासारखं कारण नाही, परंतु तुम्हाला मी जे सांगतो का ज्यांचे ओठ मोठे असतात ना मित्रांनो, खूप मोठे ओठ असतात ना, त्यांना फार कष्ट करावे लागतात, खूप काम करावं लागतं, लक्षात घ्या. आणि परिश्रम जास्त मो मोठे ओठावाल्या लोकांना जास्त परिश्रम करावा लागतात, हे लक्षात घ्या. कष्टाची कामं त्यांना काय करावं लागतात, त्या मानाने छोटे ओठ असणाऱ्या लोकांना कमी कष्टाची कामे करावं लागतात. त्याच्यानंतर तुम्ही जर ओठ बघितले कोणाचे, त्या ओठाचा खालचा भाग खालच्या ओठावर जर खोलगट म्हणजे खड्डा असाल, ही माणसं मिश्किल असतात, थोडी कॉमेडी स्वरूपाची असतात. आणि बऱ्याच वेळाला अनेक साहित्यिक, कवी, लेखक किंवा कॉमेडी जी माणसं करतात, लक्षात घ्या, काही जे लोक तुम्ही आपण म्हणत असतो बाबा हा फार विनोद करतो वगैरे, अशा माणसांचा खालचा ओठ असतो आणि त्या खालच्या ओठावर एक खड्डा असतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर काही लोकांचं जे तोंड असतं, ओठा ओठ जर खूप मोठे मोठे लांब असतात, लक्षात घ्या. आणि असे जे लांब जे ओठ असतात वगैरे, ह्या माणसं जी असतात मी तुम्हाला सांगतो यांनासुद्धा जरा थोडीशी जास्त कष्टाची किंवा याची जी कामं होतात, लक्षात घ्या. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ह्या लोकांना लक्षात घ्या जास्त कधी आजार वगैरे ह्या गोष्टी जास्त छोट्या मोठ्या गोष्टी असतात याच्यापासून यांना काही भीती नाही. हे लोक अतिशय बिनधास्त असतात. मोठ्या मोठा तोंडाचा भाग मोठा असताना ही लोक अतिशय बिनधास्त असतात. आणि जर खालचा ओठ थोडा मोठा असेल, प्रमाणापेक्षा जास्त ओठ असेल, तर ही माणसं इतकी बिनधास्त असतात ते फार विचार करत नाही, जे त्यांच्या मनात आलं, जे डोक्यात आलं ते करून बोलून मोकळे होतात, लक्षात घ्या. जे जनरली ओठांच्या ओठावरून जर तुम्ही स्वभाव जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर जनरली वरचा आणि खालचा ओठ एक संतुलित प्रमाणात असतो प्रमाणात असतो म्हणजे छोटाही नाही मोठाही नाही, किंवा तोंडाचा आकार फार मोठाही नाही छोटा नाही असं आहे. आणि अशी व्यक्ती सुंदर दिसते, छान दिसते वगैरे, आणि अशी व्यक्ती थोडी भाग्यवान नशिबानसुद्धा मानतात, लक्षात घ्या. आता हे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही जर असं म्हणाल की तर अनेक देशांमध्ये बघितलं असेल, आफ्रिका असेल का अनेक देशांमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तिथल्या बायकांचे फार मोठे मोठे ओठ असतात तुम्ही आफ्रिकेमध्ये वगैरे. आता आपले आपल्याकडे जर बघितलं, आपल्याकडे सगळ्याच प्रकारच्या तुम्हाला बायका दिसतील किंवा माणसं दिसतील. जनरली ओठांवरनं म्हणजे व्यक्ती कशी असेल हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. जर हा ओठांचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.